वाईट आहे.
सर नमस्कार, तुमचा पूर्ण परिचय द्या.
नमस्ते. मी महेश विलास पाटील, राहणार कुपवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ओके. अ, आता आपण ही जी काही व्हरायटी बघतोय ही कोणती व्हरायटी आहे?
हा, ही कृष्णा, ब्लॅक कृष्णा.
ब्लॅक कृष्णा.
हो.
अ, हा प्लॉट किती वर्षाचा आहे आता?
हा आठवं पीक आहे आता हे.
आठवं पीक आहे.
हो हो.
तर ह्या आठ वर्षामध्ये आपण ही जी काही व्हरायटी घेतोय तर दरवर्षीपैकी ह्या वर्षी बदल काय आहे, यात आपण काय काय केलं आहे, त्यानंतर म्हणजे खूप सारे प्रश्न आहेत, त्याची मगाशी तुम्हाला जशी माहिती घेतली तशी खूप सारी उत्तरही तुमच्याकडनंच मला ऐकायची आहेत.
हा हा. हा. हो हो हो. हा. हो हो.
तर तुम्ही तुमचा अनुभव सांगा.
अ, ह्याच्या मा- दरवर्षी आपण ज्यावेळी कटिंग घ्यायचो, भरमसाठ औषध मारायचं.
अच्छा. अच्छा.
अगदी एकशे दहा पंधरा दिवसापर्यंत आपण औषध मारत होतो.
ओके.
पण मालही आपण तीन सव्वा तीन पेटी एका झाडाला काढत होतो.
म्हणजे किती किलोची पेटी असायची ती?
अ, चार किलोची पेटी म्हणजे साधारण बारा ते चौदा किलोपर्यंत आपण माल काढायचा एका झाडाला.
ओके.
पण अ, त्याच्यामध्ये पूर्ण ब्लॅक असं निघायचं नाहीये त्याच्या.
अच्छा, म्हणजे आज आपण हे बघतोय सगळं युनिफॉर्मली आपल्याला ब्लॅक कलर आलेला दिसतोय सगळीकडे, तसं दिसत नव्हतं.
हा. हो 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 हो. ना नाही दिसायचं नाही.
अच्छा.
त्यानंतर ममीफिकेशन व्हायचं, कडक मणी यायचं नाही.
अच्छा. ओके.
जर मणी तोडला तर त्यातून पिच दिवशी पाणी यायचं.
ओके.
पण अ, जो ह्या वर्षी चालू वर्ष मध्यंतरी म्हणजे साधारण पन्नास ते साठ दिवसानंतर मी सॉईल चार्जरचे प्रोडक्ट वापरायला चालू केले.
ओके.
ते असे साठ साठ हा साठ दिवसानंतर.
म्हणजे साठ पन्नास की साठ साठ दिवसानंतर. आता ह्या प्लॉट किती दिवसाचा झाला आहे आता?
हा एकशे अठरा दिवसाचा आज प्लॉट चालू आहे. आज प्लॉ हा एक हा एकशे अठरा दिवस झाले आज.
एकशे अठरा दिवसाचा. ओके. एकशे अठरा दिवसामध्ये आता आपण हे जे काय बघतोय सगळीकडे आपल्याला कुठे पाणी उतरायचं बाकी आहे किंवा काय आहे असं काही दिसत नाहीये, सगळं युनिफॉर्मली आपल्याला ब्लॅक दिसतंय.
नाही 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 नाही. हो हो हो.
याच्यासाठी तुम्ही इथरेलचा काही स्प्रे घेतला?
नाही, इथरेल नाही आहे. त्या कलर यायसाठी कोणतंही केमिकल वापरलेलं नाही आहे.
अच्छा.
त्यानंतर माझे केमिकलचे स्प्रे जवळजवळ आज एकशे अठरा दिवस झाले.
ओके.
साठ दिवसानंतर एकशे अठरा दिवसापर्यंत फक्त मी तीन स्प्रे केमिकलचे घेतलेले आहेत.
अच्छा.
त्याचं कारण असं की आपण सॉईल चार्जर वापरलं, त्याच्यावर fruit charger, size charger, size charger वापरल्यामुळं आपल्याला साईज आली चांगली, कलरही चांगला आला, इथरेल वापरायची गरज भासली नाही.
ओके. अच्छा. ओके. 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 आणि आता हे जे काही लस्टर बघतोय आपण प्रत्येक घडावरचं, तर एकदम छान आहे आणि साईजही युनिफॉर्म साईज आपल्याला सगळीकडे पाहायला भेटते.
हा. हो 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 हो
म्हणजे कुठेही पण आपण पाहिलं तर असं वाटत नाही की वेगळा म्हणजे व्हेरिएशन काही आपल्याला दिसतंय असं काही नाही आहे त्याच्यामध्ये.
हो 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 हो
तर ह्या सर्व गोष्टींमध्ये आपली कॅनॉपी आपला मेन रोल प्ले करत असते, तर कॅनॉपीच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
हो हो हो. कॅनोपीच्या बाबतीत म्हणला तर कॅनोपी छान आहे. पानाची जाडी वाढलेली आहे.
अच्छा.
म्हणजे जाडी वाढली की बाबा त्याला रोगप्रतिकारशक्ती वाढल्यासारखं आहे, त्याच्यावर रोग येत नाही आहे.
ओके.
आणि बराचसाच बदल आहे. ह्याच्या आधी आपण जे वापरत होतो एवढी जाडी पानाची होत नव्हती, पण आपण जे Soil charger वापरल्यामुळं पानाची जाडी वाढलेली आहे.
ओके. अच्छा. ओके. ओके.
त्यानंतर तुम्ही खाली म्हणलात की भोंड्यामध्ये मुळीची संख्या वाढलेली आहे, त्यासाठी आपण Soil charger वापरलं मुळीची संख्या वाढवण्यासाठी, अपटेकसाठी.
अच्छा. अच्छा. ओके.
त्यानंतर कृषी अमृत वापरलं, ग्रीन गुजरात वापरलं.
ओके. ओके.
सगळ्यात मोठं की आम्ही सी पी पी हा प्रकार ह्याला वापरलेला नाही आहे, नाही वापरलेला अजिबात सी पी पी वापरलेला नाही आहे,
C P P U तुम्ही वापरलेलं नाही आहे. अरे बापरे. ही गोष्ट जर तुम्ही नाशिक भागातल्या शेतकऱ्यांना सांगितली तर ते या गोष्टीवर विश्वासच ठेवणार नाही.
नाही ठेवतच नाही. आज मी इथरेल मारलं नाही म्हणून मी सांगतो काही लोक आल्यानंतर, पण मला काही बोलत नाहीत, पण माघारी म्हणतात किंवा नाही शक्यच नाही, इथरेल हे मारलंच असलं पाहिजे. म्हणजे लोकांना पटत नाही की बाबा ह्याच्या आधी मी तीन तीन स्प्रे इथरेलचे घेत होतो मागच्या वर्षी, पण ह्या वर्षी आपण एकही इथरेल स्प्रे घेतलेला नाही, सी पी पी वापरलं नाही.
ओके. ओके. आणि दुसरी गोष्ट अशी सर की तुम्ही दिव्यांग असूनही पण इतकी चांगली शेती फुलवता, याचं एक जिवंत उदाहरण तुम्ही आहात.
हो हो हो
आणि पाहिलं तर असं ही कुणालाही लाजवेल अशी बाग आहे आपली.
हो
आणि आपण पुढे चलूयात, सगळीकडे म्हणजे आपल्याला पाहायला भेटेल.
हा हो
आता सगळीकडे आपण पाहतोय तर एकदम युनिफॉर्म साईज, कलर, बंचिंग वगैरे एकदमच छान दिसतंय आपल्याला सगळीकडे.
हो
आता काही घड पाहिले तर एकदमच चांगले प्रकारे आपल्याला हे झालेले दिसत आहेत एकदमच.
हो
इथे जर आपण पाहिलं तर एकदमच चांगल्या प्रकारचा घड आपल्याला दिसतोय आणि एकदमच त्याचं लस्टरही चांगलं आहे, साईजही चांगली आहे.
हो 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 हो
आपण एकदा हा एकदा कट करून पाहूयात ह्याच्यामध्ये आपल्याला.
हो बघूया बघूया. हो
सर घ्या. ओके, पाहूयात आपल्याला त्यात गर किती दिसतोय, रस किती दिसतोय. आपण दोन्ही यांनी कट करूया.
हो बघ
एकदम भरलेला मणी आपल्याला दिसतोय, एकदम एकदम पूर्ण गरच आहे, पाणी हा प्रकारच नाहीये.
हो हो पूर्ण गरज आहे त्याच्यामध्ये, पाणी हा प्रकार नाही.
आणि दुसरंही पण आपण कापतोय.
एकदम पूर्ण भरलेलं आहे.
हो हो हो
बऱ्यापैकी काय होतं, साईज ज्यावेळी आपली वाढते त्यावेळी आतमध्ये पोकळी तयार होते, पण तसा प्रकार आपल्याला.
हो हो पोकळी निर्माण होते. हो हो पोकळी निर्माण होते, त्यानंतर त्यातून पाणी भरपूर निघतं, त्याला वेट येत नाही, मनी मऊ पडतो.
अच्छा. अच्छा. ओके.
पण ह्या वर्षी तसं आपल्यात नाही आहे, पूर्ण गर भरलेलं आहे, मनी अजूनही कडक आहेत. एकशे अठरा दिवस झाले.
अच्छा.
आमच्या इथले काही शेतकरी शंभर दिवस एकशे दहा दिवस झाले की प्लॉट लगेच काढतात.
ओके.
आज माझा माल चालू झाला आहे, साधारण अजून आठ दिवस होतील, चार महिने एकशे वीस दिवस होऊन पुढे जाणार आहेत माझा प्लॉट.
हम्म, हम्म. अच्छा. ओके.
तोपर्यंत माझा माल काही लूज पडणार नाही हे नक्की आहे.
हो, नक्कीच. आता अ, हा आपण जर पाहिलं तर यात लूजपणा आपल्याला काही द- अ, तसा दिसत नाहीये घ- मण्यामध्ये.
आणि एक गोष्ट आहे जे आपल्या शेड्यूलमध्ये
नक्कीच. आणि दुसरी गोष्ट अशी की आता हे प्रेस जरी केलं तरी त्यातनं म्हणावं इतक्या प्रमाणात पाणी निघत नाहीये.
पाणी नाही.
बघा, मी फुल जोरात प्रेस करतोय तरी पाणी निघत नाहीये.
हो हो हो
तर इकडे पण सरांनी प्रेस केलंय तर ते पाणी जास्त, म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की गर जास्त आहे त्याच्यामध्ये.
हो गरज जास्त आहे. दुसरी गोष्ट मला सांगायचं आवर्जून, आपल्या शेड्यूलमध्ये तेरा झिरो पंचेचाळीस किंवा पोटॅशियम सोनाईट शेवटच्या स्टेपमध्ये स्प्रे दिलेले आहेत.
हम्म. अच्छा.
इथले शेतकरी घाबरतात ते द्यायला किंवा स्पॉट येतोय, ब्लॅक असेल किंवा तुमचं व्हाईट असेल तरी Spot येतोय, ते मारायला नको.
ओके. ओके. Okay. ओके.
पण बऱ्याच शेतकऱ्यांना मी सजेशन केलं की हे मारा, हे वापरा, चांगलं आहे. काही शेतकऱ्यांनी वापरलं, काही वापरलंच नाही, घाबरून किंवा हे स्पॉट येत आहे.
Okay. ओके. <laughs> नाही,
पण असं काही नाही, मी त्यांना म्हणतो आवर्जून माझा प्लॉट बघा, माझ्यात तुम्हाला स्पॉट दिसणार नाही.
नक्कीच. नक्कीच, नक्की. आता जो शेतकरी स्वतः यूज करतो तो त्याचा अनुभव सांगतोय म्हटल्यावर त्याच्या पाठीमागे.
आणि सगळ्यात मोठी गोष्ट ह्यात मी क्रॅकिंग झालेलं नाहीये, क्रॅकिंग झालेलं नाही.
येस.
आत्ताची जी थंडी होती, आत्तापर्यंत एवढी थंडी कधीही नव्हती, मला कळतं असं एवढी थंडी कधीही नाही.
ओके. येस. बरोबर.
आणि एवढी थंडी असून क्रॅकिंग अजिबात नाहीये, क्रॅकिंग नाही.
क्रॅकिंग काहीच आपल्याला दिसलं नाही.
कुठं तर नगण्य एखादा मनी तुम्हाला दिसेल क्रॅकिंग झालेला, नाहीतर क्रॅकिंग नाही.
अच्छा.
ह्याच्या आधी बऱ्याच एवढी थंडी नसायचं तरीही क्रॅकिंग भरपूर असायचं, किमान एका बंचमध्ये चार पाच मनी तर क्रॅकिंग असायचे.
हम्म, हम्म. अच्छा.
पण आता कुठं तरी एखादा मनी क्रॅकिंग दिसतो, नाहीतर नाही.
ओके. म्हणजे क्रॅकिंगची समस्या पूर्ण दूर झालेली आहे.
हो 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 हो
ओके. आणि सर, केमिकल च्या स्प्रेबाबत तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही तरी साठ दिवसाच्या पुढे वापरलेला आहे, त्याच्यामध्ये तुमचा खर्चात किती बचत झाली?
हो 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 हो
मागाशी तुम्ही मला जे सांगितलं.
आता हो हो आता कसं आहे, साठ दिवसापासून आज एकशे अठरा दिवसापर्यंत जर रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये मागच्या वर्षी जर विचार केला तर एकशे दहा पंधरा दिवसापर्यंत काही नाही काहीतरी आम्ही भीतीपोटी केमिकल मारायचंच.
ओके. अच्छा.
म्हणजे तो साधारण आपण एक पंधराशे रुपये जर खर्च एका स्प्रेचा धरला तर एक साठ सत्तर स्प्रेचे आपले एक लाख रुपये होतात.
ओके. ओके.
ओके, म्हणजे औषधासह आणि ट्रॅक्टरच्या भाड्यासह.
ओके.
तोच आता त्या त्याच्यामध्ये माझा इतकं मी फक्त तीन केमिकलचे स्प्रे घेतलेले आहेत.
ओके. कुठल्या कुठल्या कंडिशनला आपण ते घेतलेले आहे?
मी साधारण साठ दिवसाला पाऊस झाला त्यावेळी, त्यानंतर मध्यंतरी आभाळ फि फिरलं आणि ज्यावेळी मला फ्लडनं पाणी द्यायचं होतं, अशा तीन वेळा मी ते केमिकल स्प्रे घेतले.
अच्छा. ओके. ओके. ओके.
एक आमिस्टार घेतला, एक स सल्फर घेतलं आणि लास्टला पी एस बी शहाण्णव हे भीतीपोटी घेतलं.
ओके. ओके. ओके.
पण मला वाटलं की बाबा आवश्यकता आहे नाही माहीत नाही, कारण का हे नवीनच वापरत होतो, पण तरीही मी घेतलं.
ओके. अच्छा.
पण एवढे गॅप हे पहिल्यांदाच माझे नाही म्हणलं तर एक लाख रुपये स्प्रेचे वाचलेले आहेत.
ओके. ओके. एक लाख रुपये.
एक लाख रुपये मी खर्च, मी आता याला खर्च किती एक पंचवीस ते तीस हजार रुपये मी खर्च केला असेल की सॉईल चार्जरचे प्रोडक्ट वापरायला, म्हणजे माझे सत्तर हजार रुपये वाचल्यासारखे आहेत.
ओके. ओके.
आणि त्याच्यामध्ये मालाची क्वालिटी चांगली आहे काय, आणि हां आणि विषमुक्त आपण देतोय.
अरे बापरे. नक्कीच आपण आता पाहतोय तर क्वालिटीला नाव ठेवायला कुठेच जागा नाहीये. येस, रेसिड्यू फ्री देतोय आपण.
हां हां हे महत्त्वाचं आहे.
नक्कीच.
हां, त्यामुळं ह्याच्यामध्ये बरंच आता आम्ही प्रॅक्टिसमध्ये रसायन सोडायचं म्हणलं वॉटर सोलेबल चार पाच किलो, कमी कमी चार ते पाच किलो एकरी सोडायचं, पण आता त्याच्यामध्ये आम्ही तीन किलो सोडतो आपल्या शेड्यूलप्रमाणे, म्हणजे त्यातही त्यातही खर्च वाचला.
हम्म, ओके. बरोबर. अच्छा. म्हणजे त्याच्यातही पण तुमचा खर्च वाचला.
मी एकाच ह्याच्यामध्ये आपले दोन किलो वाचले, म्हणजे असा बराचसाच खर्च कमी होतो.
अच्छा. सगळं जर कॅल्क्युलेशन केलं तर नक्कीच आपला खर्च वाचतोय.
हो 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 नक्की वाचतो, नक्की वाचतो.
आता ह्या तुमच्या सर्व अनुभवामधनं जे काय आपल्या महाराष्ट्रातले द्राक्ष बागायतदार आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी नक्कीच हेच सांगेन की सॉईल चार्जरचे तुम्ही प्रोडक्ट वाच वापरा, त्याच्यामुळे तुमचा खर्च वाचेल, उत्पादन तुमचं वाढेल, विषमुक्त आपण सगळ्यांना खाऊ देऊ, हे हा मोठा फायदा आहे.
ओके. येस. आणि दुसरी गोष्ट, टेन्शन फ्री राहाल.
टेन्शन फ्री. मी आठ आठ दहा दहा दिवस फिरकलोच नाही बागेत, जसं हे मी वापरायला लागल्यापासून, कारण का कॉन्फिडन्स आला की हे वापरले आपण आपल्या बागेत रोग येणार नाही आहे.
<laughs> बरोबर. नक्कीच. आता आपण वांग्याचं पण उदाहरण पाहिलेलं आहे.
त्यामुळं हो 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 ला नाही लागत.
किडीचा पण तुम्ही सांगितलं की जास्त प्रमाणात स्प्रे करावे लागत नाहीत. म्हणजे थोडक्यात सी एन रेशो मेंटेन करा, बाकीच्या गोष्टी बरोबर सर्व सुरळीत चालतील.
हो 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 नक्की नक्की.
Okay sir, thank you.
Okay, thank you.